सर्वच धर्म श्रद्धेवर आधारित असतात, परंतु श्रद्धेची जागा अंधश्रद्धेने घेतल्याने अनेक निरर्थक रूढी तयार झाल्यात. त्यातूनच स्मशानात किंवा कब्रस्थानात महिलांचा प्रवेश निषेधार्ह मानला जातो. परंतु चांदूर बाजारात दरवर्षी होत असलेला हा स्मशान होलिकोत्सव सामाजिक प्रबोधनाची चळवळ आहे, असे प्रतिपादन मिर्झा एक्सप्रेस फेम डॉक्टर मिर्झा अहमद बेग यांनी केले. स्थानिक स्मशानभूमीत होलिकोत्सवाच्या या पाचव्या वर्षात विनोदातून प्रबोधनाकडे या विषयावर त्यांनी आपल्या खास वऱ्हाडी शैलीत श्रोत्यांना पोट भरून हसवले. निर्वाणभूमी ही राव रंकासाठी अंतिम निद्रेचे एकमेव ठिकाण असल्याने तिला अस्पृश्य समजू नये, असे सांगून त्यांनी आपणही एकदा कब्रस्थानात एका महिलेला नातवाचे अंतिम दर्शन घडवून आणल्याचे स्वउदाहरणही दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर पंजाबराव देशमुख योग महाविद्यालयाचे संस्थापक RK Deshmukh हे होते, तर जगदंब पब्लिक स्कूलचे अध्यक्ष विनोद कोरडे, गझलकार नितीन देशमुख, ज्येष्ठ मार्गदर्शक प्रभाकर खोपे, प्रज्ञाचक्षू अभ्यासक तथा ज्येष्ठ मार्गदर्शक पंकज आवारे, शिक्षण विस्तार अधिकारी कुमारी चित्राताई कोचे गेडाम, मुख्याध्यापिका सौ पद्मजाताई जिचकार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमातून एक सकारात्मक ऊर्जा तयार झाली असून तो योग प्रभाव उपस्थित श्रोत्यांवर निश्चितच पडला आहे, असे अध्यक्षीय भाषणात देशमुख यांनी सांगून अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कौतुक केले. कार्यक्रमाचे संचालन सुनील अकोलकर यांनी केले, तर आभार प्रमोद राऊत यांनी मानले. आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून स्थानिक पोलीस निरीक्षक यांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन आयोजकांच्या नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संतोष कोठाळे, प्रमोद ठाकरे, नंदू बंड, मंगेश चौधरी, डॉक्टर तुषार देशमुख, प्रशांत म्हस्के, निलेश चारथळ, संजय राऊत, निलेश कडू, संजय पाटील, प्राध्यापक गजानन देशमुख, नंदकिशोर रोकडे, सतीश गुजरकर, धीरज राणे, गजानन ठाकरे, प्रकाश भालेराव, रवी कोंडे, राजेंद्र सोनवणे, सुरेंद्र खाजोने, सुनील तायडे, बापूराव गेडाम, प्रदीप कोल्हे, संजय बागडे, गजानन कडू, उदय देशमुख, प्रशांत देवतळे, रोशन वासनिक आदींनी स्मशानभूमीत कार्यक्रमासाठी लक्षवेधी सजावट करून व्यवस्थापनासाठी परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर चवडे.